Dad does. Now it's your turn. You go. No, higher, higher. Mm-mm. You know, that was good. That was good.
नमस्कार मित्रांनो, तर छोटासा चिमुकला आहे, त्याच्या वडिलांपाशी बसून तो कसा बोलायचा, तो सेम आवाज काढायचा प्रयत्न करत आहे, पण त्याचा आवाज येत नाही आहे. जेव्हा त्याच्या पप्पांना 2-3 वेळेस ट्राय केल्याच्या नंतर मग त्यासुद्धा चिमुकल्याने कसा आवाज काढून दाखवला आहे बघा. खूप छान बरं का. आपण जे करतो तेच मुलं करण्याचा प्रयत्न करत असतात. तर नेहमी आपल्या मुलांसोबत हसत खेळत राहावा. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.